मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारची मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आली. या मंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीत दहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूच्या पथकरात आणखी एक वर्षभर सवलत देण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. तर संपूर्ण बातमी या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, सर्व प्रकारच्या राजकीय घडामोडी सर्वप्रथम बघण्यासाठी. एक नंबरचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या एक हजार नऊशे एक पदांच्या आकृतीबंधास व संचालनालयाचे नाव अर्थ व सांख्यिकी आयुक्तालय करण्यास मान्यता देण्यात आली आहे. दुसऱ्या नंबरचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूच्या पथकरात आणखी एक वर्षभर सवलत देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. तिसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे मुंबई नागरी परिवहन प्रकल्प टप्पा क्रमांक दोन साठी सुधारित खर्चास व शासन हिस्सा उचलण्यास मंजुरी देण्यात आली आहे. चौथा महत्त्वाचा निर्णय म्हणजे तिरुपती देवस्थानास पद्मावती देवी मंदिरासाठी दिलेल्या उलवे येथील भूखंडासाठीचे शुल्क माफ करण्यासाठी परवानगी दिली आहे. पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पीएम ई ड्राईव्ह योजनेअंतर्गत पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या एक हजार ई बस सुविधेसाठी निधी वळता करण्याच्या थेट प्रणालीस मान्यता देण्यात आली आहे. सहा नंबरचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे भाजीपाला निर्यातीकरिता शेतकऱ्यांसाठी ठाणे जिल्ह्यातील मौजे बापगाव, तालुका भिवंडी येथे सर्वोपयोगी मल्टी मॉडेल हब व टर्मिनल मार्केटची उभारणी करण्यात येणार आहे. सातवा महत्त्वाचा निर्णय म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील बेंबळा नदी प्रकल्पासाठी चार हजार सातशे पंच्याहत्तर कोटींची मान्यता दिले देण्यात आली आहे. प्रकल्पामुळे पाच तालुक्यातील बावन्न हजार चारशे तेवीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. आठवा महत्त्वाचा निर्णय म्हणजे मुंबईतील पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांना शासकीय निवासस्थाने उपलब्ध होणार आहे. मुंबई पोलीस हाऊसिंग टाउनशिप प्रकल्पास सुद्धा मंजुरी देण्यात आली आहे. मुंबई शहर व उपनगरातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी पंचेचाळीस हजार शासकीय निवासस्थाने बांधली जाणार आहेत. नऊ नंबरचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्यातील युवकांना परदेशातील रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र व्यापक आंतरराष्ट्रीय गतिशीलता आणि क्षमता संस्था स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा दहावा पॉइंट म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळास पनवेल येथील भूखंड देण्यास मान्यता देण्यात आली आहे. महामंडळाला मुख्यालयाची व बहुउद्देशीय इमारत उभी करता येणार आहे.